नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जेवढा स्वामींचा जप कराल तेवढे स्वामी तुम्हाला जपतील. जेवढे स्वामींच्याबद्दल वाचाल तेवढे स्वामी तुम्हाला वाचवतील. जेवढी स्वामींची सेवा कराल तेवढा स्वामी तुम्हाला मेवा देतील. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा. स्वामी भक्तांनो, अशीच स्वामी महाराजांची एक लीला आपण ऐकूया. पण त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. भीमाच्या काठावर शिरगूर नावाचे एक गाव होते. तिथे माधवाचार्य नावाचे 50चे विद्वान ब्राह्मण राहत होते. त्यांना खूप कर्ज झाले होते. त्यातच त्यांच्या पत्नीचे दुःखद निधन झाले. त्यामुळे माधवरावांची मानसिकता स्थिती वेड्यासारखी झाली होती. वास्तविक ते स्वामी समर्थांचे निष्पीम भक्त होते, परंतु या दुःखाकाळात त्यांना स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले. पत्नीच्या अकाली झालेल्या मृत्यूचा त्यांच्यावर एवढा विलक्षण परिणाम झाला की ते वेड्यासारखे करू लागले. माधवाचार्य इतके अस्वस्थ झाले की त्यांची मानसिक अवस्था बिकट झाली. गावातले लोक त्यांना म्हणू लागले की तुम्ही अक्कलकोटला जा, स्वामींचे दर्शन घ्या. या बिकट परिस्थितीतून स्वामी निश्चित तुमची सुटका करतील. स्वामींचे नाव कानावर पडल्याशिवाय माधवाचार्य एकदम सावरले. त्यांच्या तत्काळ लक्षात आले की ह्या दुःखकाळात आपल्या स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले आहे. त्यांना खूप वाईट वाटले. ते तडक स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला निघाले. वाटेत स्वामींचा अखंड जप चालूच होता. स्वामींच्या स्मरणामुळे त्यांच्या दुःखाला उतार पडला. स्वामींचे दर्शन झाले. स्वामींना साष्टांग नमस्कार करून माधवाचार्य बाजूला उसे उभे राहिले. ते साधवनाचार्य मंद स्मित करीत स्वामी म्हणाले, सुमुहूर्त समाधान. आणि स्वामींनी त्यांच्या हातात श्रीकारणे दिले. भोवती जमलेल्या लोकांनी माधवाचार्याची थट्टा करायला सुरुवात केली. तेव्हा माधवाचार्य स्वामींना म्हणाले, स्वामी, लोक थट्टेने माझ्याकडे पाहत आहे. 50शी जवळ आली आहे. 5,000चे डोईवर कर्ज आहे. माझा पुन्हा विवाह कसा होणार? स्वामी माधवाचार्यांना म्हणाले, ताबडतोब आल्या वाटेने चालत आहो. स्वामी आज्ञा प्रमाण मानून माधवाचार्य आपल्या गावाकडे परत चालले.
त्यांनी स्वामींना नमस्कार केला. त्यांची पाठ वळली तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, शुभमंगल सावधान. आणि त्या क्षणी माधवाचार्याच्या डोईवर अक्षदा पडल्या. वाटेत शिरोळ गाव लागले. तेथे आपल्या आमांना भेटायला माधवाचार्य गेले तर त्यांच्या घरी त्यांच्या दोन मुलींची लग्ने होती. थोरलीचा नियोजन वर आला नव्हता, म्हणून सर्वजण चिंताक्रांत होते. इतक्यात यजमानांच्या मनात आले की थोरली कन्या ह्या आपल्या विद्वान आमाला द्यावी. माधवाचार्यांनी त्वरित होकार दिला. त्यांनी ध्यानीमनी नसताना लग्न झाले. स्वामींचे आशीर्वाद सत्य ठरले. लक्षात त्यांना वरदक्षिणा म्हणून 5000 रुपये मिळाले. त्यामुळे माधवाचार्य ऋणमुक्त झाले. लग्न झाल्यावर माधवाचार्य तडक अक्कलकोटला आपल्या नवपत्नीला घेऊन आले आणि स्वामींचे आशीर्वाद घेतले. थट्टा करणाऱ्या लोकांची तोंडाक्षणी गप्प बसली. स्वामी भक्तांनो, सद्गुरूची कृपा एकदा का झाली की आनंदाच्या दाही दिशा फुलून येतात. भगवंताचा योग जुळून येतो. याचे कारण असे की सद्गुरू हाच परमेश्वराचे मूर्त रूप असतो. याचे ज्ञानसुद्धा सद्गुरूची कृपा झाल्यावरच होते. म्हणून संपूर्ण भार सद्गुरूंवर टाकून त्यांनी दिलेल्या नामात गर्क राहावे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी लीला, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.